नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज रोजी ज्या आपण हळदीच्या प्लॉटमध्ये उभे आहे, या हळदीला खूप मोठ्या प्रमाणात कणसड लागली होती. जवळपास सगळ्याच हळदीला यावर्षी नव्वद टक्के प्रमाणात जास्त पाऊस झाल्यामुळे हळदीला एक कणसड लागलेले आहेत. परंतु आम्ही दिलेल्या ज्या ट्रीटमेंटमध्ये आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या झाडावर पूर्ण हे कणसडीचं जे लक्षण असतात पानाद्वारे, हे लक्षण असलेलं झाड आहे. आणि आम्ही औषधी दिल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही जी कांडी आहे हे पूर्णपणे मी दाबत आहे, परंतु पूर्ण कडक झालेली आहे आणि याला समोर पांढरी कांडी फ्रेशमध्ये निघत आहे. तर या ठिकाणी बुडामध्ये याला सड लागलेली होती आणि ही कांडी सुद्धा बघू शकता तुम्ही. तर आपण दुसरं सुद्धा एकाने या ठिकाणी एक झाड उपटून बघूया. या ठिकाणी ज्या पानाला जास्त स्पॉट आहेत या ठिकाणी हे तुम्ही बघू शकता की हे झाड बघू शकता तुम्ही, याला जास्त स्पॉट हे करपा नाही आहे, हा कणसडीमुळेच असं झालेला आहे. आतमधून खोडून आलेला आहे. आणि या ठिकाणी कांडी तुम्ही बघू शकता, याची पूर्णपणे फ्रेश आहे. या ठिकाणी बुडात थोडं लागलेलं होतं, परंतु ही फ्रेश झाली. आतमध्ये बघू शकता, हे फ्रेश पैकी अशा कांड्या निघत आहेत. शंभर टक्के या प्लॉटला रिझल्ट आलेला असून हे बघू शकता या ठिकाणी लागलेलं आहे, परंतु हे पूर्ण कडक झालेली आहे आणि याच्याच नवीन कांड्या फ्रेशपैकी आलेल्या आहेत.